राम राम मंडळी, मी पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यामधील पारगाव या गावामध्ये आलेलो आहे आणि इथं तुम्ही लाईव्हमध्ये पाहू शकता एक पपईचा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्यासोबत एक शेतकरी सुद्धा इथं उपलब्ध आहेत आणि आज जर आपण विचार केला तर जुलै महिना चालू आहे, एक जोरात पाऊस होऊन गेलेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि हा जो माझ्या पाठीमागचा तुम्ही प्लॉट पाहतात तर याची जी लागवड आहे तर ती आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये, डिसेंबर 2024ला झालेली पाहायला मिळते. आणि सध्याच्या कंडिशनमध्ये जर महाराष्ट्रातील पपई उत्पादक शेतकऱ्यांचा जर विचार केला तर पूर्णपणे जे प्लॉट आहेत तर भरपूर सारे शेतकऱ्यांचे आपल्याला खराब झालेले पाहायला मिळतात. नमस्कार दादा, सर्वप्रथम आपलं नाव गाव सांगा.
नमस्कार. प्रशांत परशुराम जगताप, पारगाव, दौंड.
प्रशांत परशुराम जगताप, पारगाव, तालुका दौंड, बरोबर. आता आपण हा जो पपईचा प्लॉट आहे तर याची लागवड केव्हा केलेली होती?
16 डिसेंबर
16 डिसेंबर 2024ला.
2024.
आणि एकंदरीत आता एक आपले जे इतर शेतकरी मित्र आहेत तर त्यांना जे आपलं पपई पिकाचं जे मार्गदर्शन आहे, म्हणजे आतापर्यंत आपण कशा कशा पद्धतीनं व्यवस्थापन करत गेलेलो आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत, जेणेकरून तुम्ही सुद्धा जे शेती करत असताना पहिल्यांदाच पपई पीक लावलेलं आहे, बरोबर? म्हणजे तुमचा अनुभव एकंदरीत पपई पिकासंदर्भात कसा आहे, म्हणजे फायद्याचा आहे की तोट्याचा आहे?
पहिल्यांदाच पपई लावली.
याच्यातून आपल्याला भरपूर सारे प्रॉब्लेम येत आहे. आता सध्याच्या कंडिशनला जर विचार केला तर पाऊस काही ठिकाणी जास्त झाल्यामुळं अचानक पूर्ण प्लॉट गडप झालेले आहेत, खराब झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
बरोबर.
तुमचा पण प्लॉटची कंडिशन एक काळ तशी झालेली होती, बरोबर?
झाली.
तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही काय उपाययोजना केली, तुमचे कष्ट काय आहे त्या पाठीमागचं आपल्या शेतकरी मित्रांना सांगा. आता सगळ्यात अगोदर म्हणजे हे जे लागवडीचं अंतर आहे, रोपाची निवड आहे तर ती कोणती केलेली आहे, लागवडीचं अंतर किती आहे, पूर्व मशागत तुम्ही काय केली होती?
हां. ही काय नांगरट करून शेणखत टाकून बेड तयार करून घेतली होती.
बेड तयार केलेला होता, बरोबर.
हां. आणि नंतर हे आपले Patil Biotech कंपनीचेच रोपं मागवली होती. 15 नंबर.
रोप आता ही 15 नंबरची व्हरायटी आहे Patil Biotech कंपनीची, बरोबर.
15 नंबर. हां.
आता हे जे दोन ओळीतलं अंतर किती आहे आपलं?
हे 8 फुटे.
8 फूट दोन ओळीतलं अंतर आणि दोन झाडातील अंतर
हां. 6 फूट.
6 फूट आपण दोन झाडातील अंतर म्हणजे 8 बाय 6 वरती लागवड केलेली आहे.
हं, हं.
आणि एकंदरीत टोटल रोपं किती आहेत आता?
2400 रुपये आहेत.
2400 झाडं आहेत आपले 15 नंबरचे सगळे.
हं, हं.
आता तुम्हाला पपई लागवड करताना म्हणजे महत्वाच्या अशा कोणत्या समस्या आल्यात किंवा काय काय अडचणी आल्यात?
पहिलं तर टेम्परेचरमुळं फुलगळ व्हायची.
सुरुवातीला एप्रिल मे महिन्याच्या आसपास, बरोबर.
हां, सुरुवातीला. हां. त्याच्यानंतर परत पाऊस चालू झाला. ते पाऊस भयंकर पाऊस झाला मे मध्येच.
जोरात पाऊस झाला, बरोबर.
त्याच्यामुळं पण बराचसा फटका बसला.
म्हणजे त्यावेळेस पाऊस जोरात झाला त्यावेळेस म्हणजे तुमचं एक्सप्रेशन किंवा तुमचं म्हणजे काय सिच्युएशन होती?
नाही म्हणजे इतकं आम्ही तर म्हणलं आता प्लॉटच गेला.
गेला, बरोबर आहे. तर आता हे मल्चिंग पेपरवरती वगैरे तुम्ही लागवड केली.
हम्म.
आणि मित्रांनो, तुम्ही जर एक निरीक्षण केलं या प्लॉटमध्ये, आता हे 2-4 झाडं असं विषय नाही, मी तुम्हाला बाकीचे पण झाडं लाईव्हमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करा. अतिशय सुरुवातीपासून जी आपली फळाची सेटिंग आहे, आम्ही नेहमी सांगत असतो 3.5-4 फुटाच्या आसपास आपल्या फळं जे आहेत आपल्या पपई पिकाला तर ते लागणं गरजेचं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे जे काही खालची फळे असणार आहेत मित्रांनो तर ते 1.5-2 किलोच्या आसपास आणि किंवा त्याच्यापेक्षाही पुढं आपल्याला याची साईज आणि वजन बनलेलं पाहायला मिळेल. आणि जशी जशी उंची वाढते आपल्या पपई पिकामध्ये तशी फळाची साईज छोटी छोटी होत जाते.
त्याच्यामुळं वाढ आपल्याला कमी करणं गरजेचं आहे. कधी कधी काय होतं, अचानक भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची जी पपई पिकाची वाढ आहे तर ती आपल्याला जास्त झालेली पाहायला मिळते. त्याच्यामध्ये जे खताचं जर नियोजन, खताचं मॅनेजमेंट जर आपल्या शेतकऱ्याचं चुकलं तर अचानक वाढ होते. परंतु तुम्ही आता हे झाड पहा, ते झाड पहा, इव्हन तिकडचं झाड पहा, पूर्ण जे बुडापासून आपल्याला सेटिंग झालेली पाहायला मिळते. दादा, अजून पपईवरती व्हायरस येतोय किंवा इतर काय काय समस्या आहेत?
व्हायरस पहिल्यापासून म्हणजे एक तर हे 15 नंबरला व्हायरसचं प्रमाण कमीच आहे.
थोडं कमी आहे थोडं, बरोबर.
तरी पण कुठं जाणवलं की हे आपलं आर्यना गोल्ड मारून व्हायरस कंट्रोलमध्ये ठेवला.
व्हायरस कंट्रोल करत होते तुम्ही, बरोबर. आता मित्रांनो, तुम्ही पूर्ण जर प्लॉट पाहिला वरच्या साईडने तर एखादा अर्ध नॉर्मल 0.1% आपल्याला किरकोळ जे व्हायरसचं झाड आहे तर ते दिसेल.
हां.
3-4 महिन्यापूर्वी आम्ही पण आलो होतो, तर अमोल सर आणि मी, तर त्यावेळेस थोडा व्हायरस जास्त होता आपला, 3-4% गेलेला होता जवळपास.
हं.
परंतु आता कवर तुम्ही पूर्णपणे जे नियोजन आहे तर ते केल्यामुळे जो व्हायरस आहे तर तो आपल्याला स्टॉप झालेला पाहायला मिळतो.
हां. हं.
आणि सध्याच्या पपईच्या रेटचा म्हणजे काय आयडिया आहे आपल्याला?
₹20 ते ₹25 रेट चालू आहे.
25 रुपयाच्या आसपास सध्या रेट चालू आहेत.
हं.
आणि जे पूर्ण लागवडीपासून शेवटपर्यंत जे तंत्रज्ञान आहे किंवा जे व्यवस्थापन आहे तर ते तुम्ही आपलं तंतोतंत Patil Biotech तंत्रज्ञानाचं Follow केलं, बरोबर.
हं. हो, हो.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही नवीन पपई उत्पादक शेतकरी असतील, जसे आपले दादा आहेत ज्यांनी पहिल्यांदाच पपई या पिकाची लागवड केली आणि एवढा सुंदर जो प्लॉट आहे, बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत खूप साऱ्या अडीअडचणीतून एवढा सुंदर प्लॉट जो आहे आपला पपई पिकाचा तर तो डेव्हलप केलेला आहे. मित्रांनो, पपई, केळी, पेरू अशा कोणत्याही पिकाचं तुम्हाला पूर्ण वेळापत्रक, पूर्ण तंत्रज्ञान जर हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती व्हॉट्सअपला फक्त असा मेसेज करा की मला या पिकाचं नियोजन पाहिजे, पिकाचं नाव, तुम्हाला पूर्ण जे लागवडीपासून शेवटपर्यंत आपल्याला नियोजन आहे तर ते आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. दादा, अजून दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे मला, जे तुम्ही आपले Patil Biotech कंपनीचे नर्सरीमधून जे की पपईचे 15 नंबरची रोपं खरेदी केली होती, तर रोपामध्ये लागवडीनंतर काही अडीअडचणी आल्या का तुम्हाला?
हं.
कधी कधी काय होतं, आता तुम्ही डिसेंबर जानेवारीमध्ये लावलेली किंवा काही शेतकरी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये लावतात, अशा टायमाला टेम्परेचर कधी कधी जास्त असतं, तर भरपूर सारे जर लोकल ठिकाणावरून आपण जर रोपं आणले तर त्याची मर वगैरे झालेली पाहायला मिळते.
हं. हं.
आता तुम्ही एक्झॅक्ट किती रोपं आणले होते?
2500 रोपं आणली होती.
बरोबर.
हां, त्याच्यातली काय मर झाली, ती 100 एक रोपं.
तर सुरुवातीला काय हां,
हां.
2500तून 100 एक रोपं आपल्याला सुरुवातीला मेलेली पाहायला मिळाली होती, बरोबर.
हां. हं.
मित्रांनो, रोपाची गुण,
पण ते टेम्परेचरमुळं आणि असं थंडीमुळं हे झालं.
बरोबर, शॉक बसला असेल त्यांना कदाचित.
हं. शॉक बसला होता.
मित्रांनो, आपले Patil Biotech कंपनीचे टिश्यू कल्चरचे 15 नंबर 786, त्याच्यासोबतच केळीची G9 व्हरायटीचे पिटमॉस मीडियायुक्त, त्याच्यासोबतच इम्पोर्टेड मीडियायुक्त आपण जे काही पपईचे रोपं देतो शेतकऱ्यांना, तुम्हाला पपईचे किंवा केळीचे असे कोणतेही रोपं हवे असतील तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही कॉल करून जे काही रोपांची बुकिंगसुद्धा करू शकता. कारण व्हायरस फ्री जे रोपं आहेत तर ते आपल्याला चांगले सशक्त जे रोपं असतात तर त्याची निवड करणं गरजेचं आहे, तरच आपला भविष्यामध्ये जो प्लॉट आहे तर तो चांगला बनत असतो.
एकंदरीत दादा, तुम्ही जे आपलं Patil Biotechचं तंत्रज्ञान वापरलेलं आहे, जे टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, तर त्याचा तुम्हाला काही फायदा जाणवला का?
आहे ना, चांगला फायदा आहे.
बरोबर. म्हणजे तुमच्या खर्च एकंदरीत आता तुमच्यासोबत बाकीचे शेतकरी पण आहेत आपल्या गावातील, तर खर्चामध्ये काही बचत कमी जादा वाटलं?
नाही तसं हे कसं आता फळबाग असल्यामुळं खर्च तर
खर्च कमी जादा चालूच राहतो. अचानक काही रोग आला, व्हायरस आला किंवा काही अडचणी आल्या तर आपल्याला स्प्रे करावा लागतो, तिथं आपल्याला कदाचित जास्त खर्च हा झालेला पाहायला मिळू शकतो.
हां. हं.
तर मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला हा प्लॉट कसा वाटलाय, शेतकऱ्यांचा अनुभव तुम्हाला कसा वाटलाय, मला खाली कमेंट करून सांगा. यावर्षी जर तुम्हाला पपई पिकाचं नियोजन करायचं असेल तर ते पपई पिकाचं नावसुद्धा मला व्हॉट्सअपला मेसेज करायला विसरू नका. मित्रांनो, एकंदरीत पपई पिकासंदर्भात कुठलाही प्रश्न असेल तर निश्चितच खाली कमेंटमध्ये विचारा आणि हा व्हिडिओ इतर जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. राम राम दादा.
राम.